हाय, नमस्कार. Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि छानपैकी तयार झालेले आहे साडी बिडी घालून. तर चाललेले आहे हळदी कुंकवाला मैत्रिणीच्या घरी. चला, तिथे गेल्यावर तर शूटिंग होणारच आहे, कारण सगळे फोटो हौशी मेंबर आहेत सगळे फोटो काढायला आणि व्हिडिओ बनवायला. तर चला मग आता जाऊया आपण. संध्याकाळचे वाजलेले आहेत 5:45. मी आता 6 वाजता निघणार. देवाजवळ दिवा लावून झालेला आहे आणि बाहेर तुळशीजवळचा ठेवायचा आणि मग नंतर निघायचं. तर अशी माझी तयारी चाललेली आहे. तर चला, पहिलं मी आले राजाध्यक्ष वहिनीकडे. यांचं हळदी कुंकू घेऊन झालं आहे आमचं, माझं पण देऊन झालं, कारण त्या दिवशी त्या आमच्याकडे आल्या नव्हत्या घरी, म्हणजे मेसेज त्यांना मिळाला नाही, उशिरा मिळाला. तर आता माझं पण वाण देऊन झालं. आणि ह्या राजाध्यक्ष वहिनी त्यांनी वाण वाटलं शेवया. इकडे यांची तयारी वगैरे छानपैकी चाललेली आहे हळदी कुंकवाची आणि बायका येत आहेत. माझं पण आता घेऊन झालं. चला आता दुसऱ्या मैत्रिणीकडे जायचं आहे.
बाय.
<laughs> चला, मी आता आले कुठे, घेऊन जाऊया दुसऱ्या मैत्रिणीकडे. आता आवाज सगळे कमी करतायत, मी आले आले आवाज कमी करणार आहेत सगळे, होय की नाही?
हो, मी सगळं बारीक ते ह्याचा
हळदी कुंकू.
काळा असता.
आणि हिरोईन मस्तपैकी तयार झालेली आहे. चला आता आज जाऊया. कोण आले बघूया आता, कोण मेंबर आलेत बघूया.
हाय.
कोण आले? राव राणे.
राणी.
<laughs> राणी नाही हो, नुसते धरणे नाही, धरणे बिचारी तिकडे गप बसले.
धरणी. ही गेली उषाताई.
चला मी आले कोणाकडे?
नशीब आजी नाही म्हटलं.
हो हो.
हो, आजी नाही म्हटलं.
आणि आले आज मी दिव्याकडे.
राणी आजी चॉकलेट आणला का बघा.
हा, युट्यूबर, नवीन युट्यूबर वाल्यांकडे आले हो.
बाबू थांब.
चॅनल काढते, चॅनल काढते दिव्या.
कोण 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 काय म्हणताय?
हो, दिव्याची चॅनलची ऍडव्हर्टाईज चालली आहे बघ इथे.
ये मॅडम ये, तुझ्या घराकडे इलं.
बाय.
बारशे 2 महिने खाई झाले.
लावा.
एकच महिना.
मग
मी एक महिना झाला ना कंप्लीट.
ते बघतात. ते बघा कसे यांची या.
बोला की मग तिळगुळ घ्या, गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोडगोड बोला.
हळदी कुंकू कोणाकडे आहे ते सांगा.
हळदी कुंकू कोणाकडे सांगा? दिव्याकडे आहे. सांगितलं की मग अशी आली आल्या दिव्याकडे.
नाही, ह्या म्हणतात ना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
ते तिकडनंच चालू करत दिले.
फक्त
हा हा.
तिने आम्ही थंय मारलं.
अगं बाई, शूटिंगमध्ये झालाय तुम्ही.
बघ, हाय कर, हाय कर.
हां, हाय करा. आणि गणपतीला आमंत्रण दिलंय त्यांनी आम्हाला, गणेश जयंतीला ना.
हा, यांच्याकडे गणपती येतो.
आजी यांचो गाडा, आजी एकदा घ्यावा.
आजीला पण घेऊया, थांबा.
आज एक व्हिडिओ घ्या.
हा हा, आजी दोन नातू आहेत आजीला बघा, होय की नाही? आजी असते व्हिडिओ मध्ये, जाईल तिकडे मी घेतले तुम्हाला, मग तसं काही नसतंय.
ब्लॉक. हे बघ, हे स्पेशल आजीसाठी व्हिडिओ काढा.
हौशी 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 मेंबर सगळे असतात व्हिडिओ मध्ये, होय की नाही?
गणपतीचं आमंत्रण दिले का?
हाय, आम्ही मावशी त्याचे छोट्याचे पाचचे.
हा
हौशी आणि मावशी आहेत का?
काय आमच्याकडे गणपती येतात.
आणि हा आतो आहे ती, आतो आहे ती, आतो आहे मावशी नाही ती.
यावं म्हणून सांगता काय नाही.
2 in 1.
गणपतीचं आमंत्रण देऊ सांगते काय.
हो सांगा.
ओ 2 in 1.
हा द्या.
आत्या पण आहे, मावशी पण.
गणेश
रात्री तर जेव घेतो ना.
हा, जेवण करा आणि नंतर घरी या.
होय ना.
जेवण करा.
हा, बरोबर आहे.
गणेश जयंती दिवशी त्यांच्याकडे गणपती आणतात,
मी एकटा आहे, तुम्ही सगळ्या बहिणींनी यावा जेवण करून.
हा, असं मदत करून घ्यावा असा.
मग त्याचं आमंत्रण ते द्यायला लागलेत आता सर.
बरोबरच आहे.
जेवायला या म्हणून संध्याकाळी.
आम्ही काय यावर्षी गेलेलो माहिती आहे गणपती होय की नाही?
हो तर.
हा हा हा.
नक्की कोणाचा आवाज येणार?
गाव गाव
गाव कुठं?
माईन माईन.
माईन मध्ये ना. हा हा, माईन गाव कणकवली पासून लांब आहे थोडस.
नाही नाही, शूटिंग चालू आहे. तुम्ही इकडे बोलताय, ह्या इकडे बोलताय, नक्की कोणाचा आवाज?
हा हा. चालू केले करा.
मध्ये नको येऊ.
हो बसा हो काकी. हो डबल. साडी छान दिसते ना तुमची? मस्त कलर, पिंक कलर.
झालं बंद?
स्टार्ट होते बोलायचं. झालं हे सगळं सगळं करून झालं.
हम्म.
तुमच्याकडे होते काय 500 रुपये?
तर बसा हो काकी.
कॅश?
हो डबल. साडी छान दिसते ना तुमची? मस्त कलर, पिंक कलर.
झालं बंद?
बघ, हाय कर हाय कर.
हा हाय करा. आणि गणपतीला आमंत्रण दिलंय त्यांनी आम्हाला.
हा, यांच्याकडे गणपती येतो.
गणेश जयंतीला ना. होय होय होय.
आजी यांचो काढा, आजी एकदा घ्यावा.
आजीला पण घेऊया थांबा.
आज एक व्हिडिओ घ्या.
हा हा. आजी दोन नातू आहेत आजीला बघा. होय की ना? आजी असते व्हिडिओ मध्ये.
एक तो ब्लॉक आहे ना.
जाईल तिकडे मी घेतले तुम्हाला. मग तसं काही नसतंय.
हे बघ, हे घे नंबर
स्पेशल आजीसाठी व्हिडिओ काढा.
हौशी हौशी
हो, ते बघा सांगा
94.
हौशी मेंबर सगळे असतात व्हिडिओ मध्ये, होय की ना?
गणपतीचं आमंत्रण दिले का?
हा बोल.
हाय, आम्ही मावशी त्याचे छोट्याचे पार्कचे.
हौशी आणि मावशी आहेत त्या.
काय आमच्याकडे गणपती येतात यावं म्हणून सांगता काय नाही.
आणि या कोण? आतो आहे ती, आतो आहे ती, आतो आहे मावशी नाही ती.
2 in 1.
गणपतीचं आमंत्रण देऊ सांगते काय.
हो सांगा.
ओ
हा द्या.
सगळ्यांनी घालून गणपती घ्या.
2 in 1. आत्या पण आहे, मावशी पण.
गणेश
हा
रात्री तर जेव घेतो ना.
हा, जेवण करा आणि नंतर घरी या.
होय ना.
जेवण करा.
हा, बरोबर आहे.
गणेश जयंती दिवशी त्यांच्याकडे गणपती आणतात,
मी एकटा आहे, तुम्ही सगळ्या बहिणींनी यावा जेवण करून.
हा, असं मदत करून घ्यावा असा.
मग त्याचं आमंत्रण ते द्यायला लागलेत आता सर.
बरोबरच आहे.
जेवायला या म्हणून संध्याकाळी.
आम्ही काय यावर्षी गेलेलो माहिती आहे गणपती होय की नाही?
हो तर.
हा हा हा.
नक्की कोणाचा आवाज येणार?
गाव गाव
गाव कुठं?
माईन माईन.
माईन मध्ये ना. हा हा, माईन गाव कणकवली पासून लांब आहे थोडस.
नाही नाही, शूटिंग चालू आहे. तुम्ही इकडे बोलताय, ह्या इकडे बोलताय, नक्की कोणाचा आवाज?
हा हा. इकडे रस्त्यावर रस्त्यावर म्हणते.
नको.
हा
व्हिडिओ नको.
अहो व्हिडिओ सगळ्यांना आवडायला लागले, व्हिडिओ बघायला लागले जास्त.
तरी घ्या ना.
मग हळदी कुंकाला म्हणणार कुठे कुठे रोज फिरताय. रथ सप्तमीपर्यंत आहे फिरायचं होय ना?
डब्यात भरून दिला.
हो दिलाय. तुम्ही आणून द्यायचंय भरून डबा त्यांना.
रात्री जेवण
आज गुरुवार आहे.
होय ना? ते डबे दिलेले आहेत त्यांनी. राणी वहिनीचा आणि माझा मिक्स झालेला.
छान आहे, छान आहे, नाही.
अरे सेम आहेत आपले.
आमचा कलर पण पिंक.
का?
राणी वहिनीचं पण
आमचं कलर पिंक असून आमका ब्ल्यू कलर दिलेले.
हो ना.
भांडत जशा माझा गुलाबी आहे माझा.
सेल्फी करायची काय?
हा? आमच्या
चला, नवीन नवीन युट्यूबर मेंबर आहे.
काळे मॅडमला आम्ही सध्या हे केलेलं आहे, साईडला ते टाकलेलं आहे.
काय टाकलेलं?
साईडला टाकलेला आहे.
साईडला कशाला?
आता आम्ही न्यू मेंबर
काय टाकलंय?
हा.
दिव्या कुबल, स्नेहलता रावराणे, संचिता धरणे,
हो, ते
नाव सांगा हो, सुनीता कुडाळकर. आजीबाई, तुमचं नाव?
माझं नाव नंदा कुबल.
नंदा कुबल. ह्या आमच्या ओल्ड मेंबर व्हिडिओ कुबल मॅडम.
हो, तो आता फोटो काढायचं चाललंय, फोटो काढून झालंय. आता ह्या नवीन आले आता, मग परत त्यांना आता घेतलंय. मेंबरच आहे ते, पण जरा उशिरा आले त्या.
नवीन मेंबरचं नाव?
ललिता कटीमणी.
अहो, तुमचं आडनाव काय?
कटीमणी.
कटीमणी.
म्हणे.
कुठच्या गावच्या?
कटीमणी वेगळं आहे ना?
गाव सांगा.
बिजापूर.
विजापूरचे.
खूप लांबचे आहेत.
कटीमणींना कोण ओळखतंय का सांगा.
बिजापूरला मनुके तयार होतात.
काय तयार होतंय?
मनुके. चला, चला.
Thank you. मनुके.